जळगाव तालुक्यातील एका गावात राहणाऱ्या एका महिलेचा विनयभंग केल्याची घटना मध्यरात्री एक वाजता घडली आहे. या प्रकरणी गुरुवारी अठरा एप्रिल रोजी एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सूत्रांनी दिलेली माहिती अशी की, जळगाव तालुक्यातील गावात पंचेचाळीस वर्षीय महिला या आपल्या परिवारासह वास्तव्याला आहे. शेतीमजुरीचे काम करून ते आपला उदरनिर्वाह करत असतात. बुधवारी सतरा एप्रिल रोजी मध्यरात्री एक वाजेच्या सुमारास महिला या घरात एकट्या असताना गावात राहणारा संशयित आरोपी जितेंद्र अशोक सोनवणे हा महिलेच्या घरात घुसून तिचा विनयभंग केला. तसेच महिलेच्या भावाला फोनवरून जीवेठार मारण्याची धमकी देखील दिली. हा प्रकार घडल्यानंतर महिलेने जळगाव तालुका पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दिली. त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून दुपारी तीन वाजता संशयित आरोपी जितेंद्र अशोक सोनवणे यांच्या विरोधात जळगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police head constable Deepak Rajput हे करीत आहेत.
सुनील पाटील यांचा report, Buland Police Times, Jalgaon.